skin केअरसाठी कोणतंही प्रॉडक्ट घेताना मग ते मॉइश्चरायझर असो, कॉम्पॅक्ट असो, फेशियल क्रीम असो किंवा आणखी काहीही, हे प्रश्न नक्की विचारले जातात किंवा घेणाऱ्यांच्या मनात नक्की येतात की माझ्या skin चा टाईप कुठला आहे, skin ड्राय आहे, ऑइली आहे की नॉर्मल आहे. मग काही अगदी साध्या गोष्टी आठवल्या जातात, काही प्रश्नांची उत्तरं शोधली जातात आणि आपल्या skin चा टाईप ठरवला जातो आणि त्यानुसार skin केअर प्रोडक्टची खरेदी होते. अशा या वेगवेगळ्या टाईपच्या skin विषयी म्हणजे ड्राय, ऑइली, नॉर्मल skin विषयी आयुर्वेदात काही वेगळं सांगितलं आहे का, काही वेगळे फेस पॅक सांगितलेत का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच सगळं समजून घेऊया. त्वचेचा प्रकार कसा ओळखायचा, प्रकारानुसार क्लिन्झिंग, मसाज, फेस पॅक यासाठी काय वापरायचं आणि आपल्या त्वचेला कोणत्या गोष्टींपासून जपायचं हे सगळं आज आपण बघणार आहोत, समजून घेणार आहोत. पण त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमच्या मनात असणाऱ्या शंका, प्रश्न कमेंट बॉक्समध्ये टाईप करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि आयुर्वेद, आहार, आरोग्य, व्यायाम या विषयावर आयुर्वेदानं सांगितलेली माहिती साध्या सोप्या भाषेत देणाऱ्या स्वरूप आयुर्वेद या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आयुर्वेद म्हटलं की तो समजून घेण्याची भाषा म्हणजे वात, पित्त आणि कफ. शरीराची प्रत्येक क्रिया, प्रत्येक अवयव यावर या वात, पित्त, कफ यापैकी कशाचा तरी जास्त प्रभाव असतोच. आपली त्वचासुद्धा याला अजिबात अपवाद नाही. त्वचा बनताना, तिचं पोषण होत असताना वात, पित्त, कफ यानुसार तिचे गुणसुद्धा ठरतात. त्वचेचे टेक्स्चर, त्वचेची इम्युनिटी पण यामुळेच ठरत असते आणि यानुसारच आपल्या त्वचेची प्रकृती ठरते. आपल्या त्वचेची काळजी घेताना ही प्रकृती लक्षात घेऊन काळजी घेणं जास्त फायदेशीर, जास्त सोपं आणि जास्त सेफ ठरतं. प्रकृतीनुसार त्वचेचा पहिला प्रकार म्हणजे वातज त्वचा किंवा वात प्रकृतीची त्वचा. ही मुळातच कोरडी, रखरखीत असते. तिला सामान्य कॉस्मेटिकच्या भाषेत ड्राय skin म्हटलं जातं. ही खरं तर थोड्याशा काळपट शेडकडं झुकणारी असू शकते किंवा हिवाळ्यात, थंडीमध्ये, प्रवासामध्ये, वाऱ्यामुळं सहज कोरडी होते आणि काळसर tan सुद्धा होते. सॉफ्टनेस किंवा मऊपणा, विशेष ग्लो असा या त्वचेवर नसतो. अशा त्वचेची काळजी घेताना किंवा क्लिन्सिंग करताना आपल्याला थोडीशी स्निग्धता असेल किंवा थोडासा तेलकटपणा असेल अशा गोष्टींचा वापर करायला हवा. जर अगदी स्ट्रॉंग क्लिन्झर्स वापरले किंवा खूप स्ट्रॉंग फेस वॉश जर वापरला तर अशी त्वचा रखरखीत होते, बारीक रॅशेस येतात, कोरडे पुरळ येतात. यासाठी थोडासा सॉफ्ट पण ऑइली फॉर्म्युला आपल्याला वापरायला हवा. आता इथं कोरफड गर हा एक चांगला पर्याय आहे किंवा साधं निरसं दूधसुद्धा आपण क्लिन्सिंगसाठी वापरू शकतो. कोरफड गर कसा काढायचा, क्लिन्झर म्हणून कसा वापरायचा आणि फेस मसाज करताना कसा वापरायचा याविषयीचा एक डिटेल व्हिडिओ यापूर्वीच पोस्ट केला आहे, तो तुम्ही अवश्य बघा.
वात प्रकृतीची त्वचा असताना त्वचेच्या पोषणासाठी तेलाचा मसाज, ज्याला आयुर्वेदात अभ्यंग म्हटलं आहे, तो जास्त उपयोगी ठरतो. फेस मसाजसाठी तिळाचं तेल जास्त चांगलं. या तेलामुळे त्वचा स्निग्ध होते, प्रतिकारशक्ती वाढते, रक्ताभिसरण वाढतं आणि त्यामुळं जुन्या जखमांचे डाग किंवा जुन्या जखमांमुळे पडलेले चेहऱ्यावरचे खड्डे कमी व्हायला मदत होते. तीळ तेलात आपण आपल्या आवडीनुसार बदाम तेलाचे थेंबसुद्धा ॲड करायला काही हरकत नाही. वाताचा प्रभाव असणाऱ्या अशा त्वचेचे वृक्ष म्हणजे कोरडे पदार्थ शत्रू असतात किंवा अशा त्वचेला ते जास्त त्रासदायक ठरू शकतात. म्हणूनच skin ड्राय करणारे जाड फेशियल स्क्रब्स किंवा स्ट्रॉंग अशी उटणी वातज त्वचेसाठी अजिबात वापरू नयेत. एवढंच नव्हे तर जाड खरखरीत टर्किश टॉवेलनं किंवा कोरड्या टिश्यूनं, कोरड्या कापसानं चेहरा खसाखस पुसणं हे सुद्धा अशी त्वचा डॅमेज करू शकतं. अगदी थंडगार पाण्यानं चेहरा धुणं किंवा फ्रीजमध्ये ठेवलेलं मॉइश्चरायझर, क्लिन्झर वापरणं ड्राय त्वचा असताना टाळायला हवं. इथं फेस पॅक वापरायचा असेल तर तो अगदी सॉफ्ट, गुळगुळीत असेल याची काळजी घ्यावी. मसूर डाळीचं पीठ हा फेस पॅकचा बेस म्हणून उत्तम ठरतो. दुधातून फेस पॅक लावला तरी चालू शकतं. पॅकमध्येच बदाम उगाळून किंवा बदाम तेल 2-3 थेंब ॲड केले तर चेहरा कोणताही कोरडेपणा न येता सॉफ्ट, मऊ, मुलायम बनून जातो. फेस पॅक तयार कसा करायचा, किती वेळ ठेवायचा, लावताना आणि तो चेहऱ्यावरून काढताना काय काळजी घ्यायची याविषयी एक व्हिडिओ मी यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. फेस पॅक लावण्यापूर्वी तो अवश्य बघा. त्वचेचा आयुर्वेदानुसार विचार करताना दुसरा प्रकार म्हणजे पित्तज त्वचा. मुळात पित्ताचा प्रभाव असणारी त्वचा ही मुलायम, थोडासा नॅचरल ग्लो असणारी, लालसर शेडकडे जाणारी असते. अशा त्वचेवर लवसुद्धा अगदी फिकट रंगाची आणि मुलायम असते. पित्ताचा डायरेक्ट संबंध शरीरातल्या अग्नीशी आणि उष्णतेशी असल्यानं उष्णतेचे विकार लगेच त्वचेवर लक्षणं दाखवतात. पित्ताचा प्रभाव तरुण वयात जास्त असल्यानं पित्तप्रधान त्वचा असताना पिंपल्सचा म्हणजे तारुण्य पिटिकांचा त्रास हमखास होतोच. शिवाय पित्तप्रधान त्वचा असताना त्वचेची आग होऊन लालसर चट्टे उठणं किंवा काळसर डाग राहणं हे जास्त प्रमाणात आणि वारंवार होत असतं. जसं हार्मोनल चेंजेसमुळं पित्तज त्वचेमध्ये पिंपल्स उठणं जास्त असतं, तसंच व्यंग म्हणजे ज्याला बोलीभाषेत वांग म्हटलं जातं ते पण पित्तप्रधान त्वचेमध्ये उठण्याची शक्यता जरा जास्तच असते. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे उष्णता आणि पित्त यांचा अगदी जवळचा संबंध असल्यानं अशी त्वचा असणाऱ्यांनी उष्ण पदार्थ, काही स्ट्रॉंग पदार्थ त्वचेवर अप्लाय करणं टाळायला हवं. ॲलर्जी येऊ शकतील अशा पदार्थांचा त्वचेशी संपर्क अजिबात येऊ देऊ नये. स्ट्रॉंग ब्लीच यांनी वापरूच नयेत. कोणताही नवीन ब्युटी प्रॉडक्ट, कॉस्मेटिक प्रॉडक्ट किंवा अगदी डिओ स्प्रे, साबण वापरताना सुद्धा त्याची मनगटाच्या आतल्या बाजूला skin टेस्ट घेऊनच ते वापरायला हवं. बराच वेळ उन्हात राहणं या व्यक्तींनी टाळायला हवंच. शिवाय सतत गॅस शेगडीच्या किंवा मशीनच्या इंजिनच्या उष्णतेच्या संपर्कात राहणंसुद्धा यांना त्रासदायक ठरू शकतं. पित्ताच्या त्वचेची काळजी घेताना अतिशय उपयोगी पदार्थ म्हणजे दूध आणि गुलाबपाणी.
चेहरा स्वच्छ करताना, फेसपॅक बनवताना या दोन्हीचाही आपण वापर करू शकतो. चेहरा क्लीन करताना निरसं दूध शक्यतो घ्यावं. क्लिन्झिंगसाठी कडुलिंबाचा काढासुद्धा इथे परफेक्ट ठरू शकतो. नारळाचं पाणी चेहऱ्यावर जर चेहरा साफ करण्यासाठी लावलं तर चेहऱ्याची आग होण्याचं प्रमाण कमी होतं. फेस पॅक लावताना कडुनिंब, चंदन, वाळा यांची अगदी फाईन पावडर वापरायला हवी. विषय पित्तप्रधान त्वचेचा आहे म्हणून सांगते, पिंपल्ससाठी किंवा वांगासाठी मात्र फक्त चेहरा स्वच्छ करणं, पॅक लावणं अशा गोष्टीचा उपयोग फारसा होताना दिसत नाही किंवा झाला तरी ते परमनंट सोल्युशन ठरत नाही, कारण या गोष्टी मुळातच शरीरातल्या हार्मोन्सशी संबंधित आहेत आणि म्हणूनच यांची treatment करताना सुरुवात पोटातून करावी लागते, म्हणजे पोटातून औषधं घ्यावीच लागतात. तिसरा प्रकार म्हणजे कफ प्रकृतीची त्वचा. ही तशी मऊ असते पण नाजूकपणा असा फारसा नसतो. कधीतरी ती थोडीशी जाडसर अशी थपथपलेली चिकट वाटू शकते. चेहरा फारसा तेजस्वी नसतो पण जरा चकचकीत असतो. अशा त्वचेवर खाज उठणं, चेहरा सुजलेला दिसणं असे प्रकार वारंवार होत असतात. कफप्रधान त्वचा असताना चेहऱ्यावर फॅट डिपॉझिशन होण्याची शक्यता लवकर असते. थोडं जरी वजन किंवा स्थूलता वाढली तरी लगेच डबल चिन दिसायला लागते. चेहरा अक्षरशः ओघळल्यासारखा दिसणं हा प्रकारसुद्धा इथे वारंवार होऊ शकतो. कफ प्रकृतीची त्वचा असताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायला लागते ती म्हणजे क्लिन्झर थोडे स्ट्रॉंगच लागतात आणि मसाज किंवा जनरल क्रीम अजिबात तेलकट वापरून चालत नाही. वात, पित्त, कफ या तिन्ही घटकांवर कोरफड उत्तम काम करते, म्हणून इथंसुद्धा त्वचा स्वच्छ करायला कोरफड चालू शकते. अशा त्वचेवर डलनेस लगेच येतो, म्हणून ही त्वचा कायम स्टिम्युलेटेड किंवा जागी ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी या त्वचेचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं ठेवणं गरजेचं असतं. म्हणूनच असा चेहरा असेल तर फेस स्क्रब अवश्य वापरावेत. रोज चेहरा धुताना कोमट पाण्याचाच वापर करावा आणि कडुलिंब, त्रिफळा यांची पावडर थोडीशी ओलसर करून चेहऱ्यावर स्क्रब करावी किंवा फेसपॅक लावतानाच याच चूर्णांचा पॅक लावावा. आणखीन एक छोटीशी गोष्ट, अशा त्वचेवर मेद पटकन साठत असल्यानं अशी त्वचा असताना चेहऱ्याच्या स्नायूंचे व्यायाम किंवा फेस योगा अवश्य करावाच. थोडक्यात वाताची त्वचा ड्रायनेस जास्त, रिंकल्स जास्त म्हणून अभ्यंग म्हणजे मसाज करा. पित्ताची त्वचा उष्णता जास्त, ऑइलीनेस जास्त, पिंपल्सचा धोका जास्त म्हणून शीतगुणाचे चेहऱ्याला थंडावा देणारे फेसपॅक वापरा. आणि कफाची त्वचा डलनेस, फॅट जास्त म्हणून स्क्रब उटणे अवश्य वापरा, चेहऱ्याचा व्यायाम करा. आयुर्वेदानं सांगितलेल्या, आयुर्वेदानं शिकवलेल्या, पटवून दिलेल्या या काही गोष्टी आपण समजून घेऊया. स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.